88 स्कॉर्पिओ गाडी काढायची आहे दत्तनगर रस्त्याची.
26 सुटला या मैदानातला आणि 26 मध्ये लढत चला. एकूण गाड्या पळतायत 6. त्यामध्ये इकडे 2 नंबरवरती होलीकर आहेत, होलेवाडीकर आहेत, 3 नंबरवरती वाकेश्वरकर आहेत, तिकडे पड्याल 5 नंबरवरती कासेगावकर आहेत आणि तिकडे 6 नंबरवरती बैल पळतोय, ज्या बैलांना अखंड हिंदुस्थान व भारत गाजवला असा सुंदर. गड क्रमांक 26चा निकाल, 26चा निकाल. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी स्पृहा संजय पवार, अजय पवार, सावकार साजा फॅन्स क्लब रेठरे बुद्रुक आणि निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. निसर्ग गार्डन कात्रज, सुभाष तात्या मांगडे, सुनील नाना मांगडे आणि सरपंच हनुमंत बोटे सातेवाडी यांचा सुंदर पाला आणि त्याच्यासोबत जय तुळजाभवानी प्रसन्न, श्रीनाथ प्रसन्न, कुमार त्रिशिका.